मुक्ताईनगर तालुक्यातील पिंपरी नांदू मराठी जिल्हा परिषद शाळेचे दुर्दशा, सरकारचे दुर्लक्ष. पिंपरी नांदू तालुका मुक्ताईनगर येथे इंग्रज काळापासून जिल्हा परिषद मराठी शाळा असून तिसरी पिढी या मराठी शाळेतून शिक्षण घेत आहे. परंतु आज परिस्थिती पाहता शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून बांधकाम त्रिकोणी चौकोनी केंद्र प्रमुखांचा ऑफिस अंगणवाडी या कलाकृती बांधकामामुळे अर्धीपेक्षा जास्त जागा झाली निकामी झाली आहे. जुन्या कौलारू शाळेपासून पत्रीशेड अनागोंदी कारभार शासकीय नियमांचे पायपल्लीकरण राज्य सरकारचे खाजगी कंत्राटीकरण गावात माध्यमिक शाळा असल्यामुळे विद्यार्थ्यांचे पलायन यामुळे शाळेचे भवितव्य धोक्यात आले आहे. फक्त गरिबांचे मुलं येथे शिक्षण घेत असून शाळा मतदान करण्यासाठी वापरली जात आहे. मराठी शाळेचे वर्ग जीर्ण झाल्यामुळे काही वर्ग श्रीकृष्ण मंदिर लगत व इतर ठिकाणी वर्ग शिफ्ट केले जातात. भोईवाडा मागील रस्त्यावर मोकळा परिसर शाळेचा होता तो व्यापला गेला आहे. तिथे मुलांना खेळण्यास क्रीडांगण नाही. एका वर्गात दोन इयत्तेचे पटसंख्या नाईलाजाने व्यवस्था करावे लागत आहे. भविष्यात सुधारित मराठी शाळेचे सुधारित वर्ग तयार केले जातील का? निधी उपलब्ध होईल का? गावकरी ग्रामपंचायत समाजसेवक मराठी शाळेसाठी काही पावले उचलतील का असा प्रश्न निर्माण होत आहे. खाऊ खिचडी वाटप प्रयोगशाळा मुख्याध्यापक ऑफिस आदींची जागेसाठीचा प्रश्न आहे. इंडियन पोस्ट यांनाही मराठी शाळेचा वर्ग देण्यात आलेला आहे. जबाबदार राज्य सरकार व केंद्र सरकार पिंपरी नांदू गावाकडे पाहिल का? भविष्यात जी शाळा आहे ते नूतनीकरण कृती आराखडे प्रस्तावित खोल्यांचे ठराव मंजूरसाठी पाठवेल का? जैसे थे या परिस्थितीत येईल असे अनेक प्रश्न ग्रामस्थांसमोर आहे. ग्रामपंचायतचे उपसरपंच योगेश कोळी, पत्रकार मधुकर भोई, माजी ग्रामपंचायत सदस्य किशोर भाऊ पेटारे, सदस्य विनोद भोई, मनोज उखर्डू, अशोक विजलाल, मराठी शाळेचे मुख्याध्यापक मेथाडकर, माजी उपसरपंच गोपाळ कोळी, प्रमोद भोई, भुरा भोई, छोटू कोळी, सुरेश कोळी, योगेश कुलकर्णी, कुंभार राजा, विकास भोई आदी गावकरी यांनी मराठी शाळेची पाहणी केली. मराठी शाळेच्या माध्यमातून प्रस्ताव द्या किंवा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून प्रस्ताव द्या. योगेश कोळी उपसरपंच मनसे तालुका अध्यक्ष मधुकर भोई पाठपुरावा करण्यात तयार आहे असे आश्वासन मुख्याध्यापक मेथाळकर यांना गावकऱ्यांनी पाल्यांचे वडिलांनी यावेळी दिले आहे. मधुकर भोई, Divya Maharashtra news, मुक्ताईनगर.